रामकृष्ण हरी. आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल वाटिका कमळापूर येथे स्थित असलेले विठ्ठल रुक्माई मंदिरामध्ये आकर्षक विद्युत रोषणाई तसेच सजावट करण्यात आली आहे व श्री सोमनाथ हिवाडे, श्री गोकुळ हिवाडे तसेच समस्त विठ्ठल वाटिकेतील मंडळींच्या वतीने फराळाचे आयोजन देखील करण्यात आले आहे. तरी सर्व परिसरातील भाविक भक्तांनी विठ्ठल रुक्माईचे दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी विनंती समस्त परिसरातील मंडळींनी केली आहे. सिटी इंडिया न्यूजकरिता राजेश केंदळे, वाळूज, संभाजीनगर.